गॅलॅक्सी पब्लिक स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. सोलापूर बाणेगाव येथील गॅलॅक्सी पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन शाळेच्या प्रांगणात उत्साहात पडले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सिने व नाट्य अभिनेते अमीर तडवळकर, तर अध्यक्षस्थानी मयुरेश्वर फाउंडेशन अध्यक्ष तथा गॅलॅक्सी पब्लिक स्कूलचे प्रोजेक्ट डायरेक्टर स्वप्नील राऊत उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नटराज व सरस्वती यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. तत्पूर्वी पाहुण्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. सुहास राऊत यांनी मान्यवरांचा सत्कार केला. प्रारंभी डायरेक्टर स्वप्नील राऊत यांनी प्रास्ताविकात सांगितले की, गॅलॅक्सी पब्लिक स्कूल हे उत्तर सोलापूर तालुक्यात पालकांच्या पसंतीची शाळा बनत आहे. भारतातील नामवंत आघाडीच्या 500 शाळांमध्ये सामील होण्याचा या शाळेचा मानस आहे. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी सामाजिक विषयावर नाट्यप्रयोग व मराठी हिंदी गीत, देशभक्ती गीत व काही हास्य नाटके अशा वेगवेगळ्या कलाकृती सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. यामध्ये खास आकर्षण ठरले देशभक्ती गीत आणि हॉरर शो हे जास्त खास आकर्षण ठरले. प्रमुख पाहुणे अमीर तडवळकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, शाळेचे व्यवस्थापक मंडळी आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळा नेहमीच पुढे आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपले कला सादर करण्याची जागा उपलब्ध मिळते. शाळेमध्ये क्रीडा महोत्सव देखील आयोजित करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात क्रिकेट, लंगडी, बुद्धिबळ, धावणे, लिंबू चमचा यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय उत्तीर्ण प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गौरव करण्यात आले. या संमेलनात व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षक कर्मचारी परिश्रम घेतले.